The Daily Update News.
मारेगाव तालुक्यात वीज पुरवठ्यावरून शेतकरी संतप्त, प्रशासनाला अल्टिमेटम. प्रतिनिधी सय्यद मतीन. मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात शेतीसाठी आवश्यक असलेली वीज वारंवार खंडित होत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. विजेअभावी पिकं वाळत असून जनावरांनाही पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. दुरुस्तीची जबाबदारी केवळ एका लाईनमनवर असल्यामुळे वेळेत दुरुस्ती होत नाही. संपूर्ण विभागाची जबाबदारी एका कर्मचाऱ्यावर दिली गेल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांनी नियमित वीज पुरवठा, पुरेसे मनुष्यबळ, स्वतंत्र दुरुस्ती पथक व ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. प्रशासनाने वेळेत पावलं उचलून शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, हीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
मारेगाव महावितरणला निवेदन देण्यात आलेले आहे. जी कृषी विभागातील लाईन आहे, म्हणजे जे शेतातील लाईन आहे, त्यांचा पुरवठा जो आहे तो वारंवार खंडित होत आहे. मुख्यतः कुंभा सर्कल जे आहे त्या ठिकाणी लाईनमनची संख्या कमी आहे आणि लाईनमन लाईनमनवर जो भार आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जे शेतातील वीज आहे ते वारंवार जात आहे. त्यामुळे जे आत्ताच नुकतेच लावलेले जे रोपटे आहे, जसं भाजीपाला समजा, ते वारून जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपअभियंता यांना निवेदन देण्यात आलेले आहे की जो विजेचा पुरवठा आहे तो सुरळीत करावा, अन्यथा मोठ्या प्रकारचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.